गुवाहाटीला गेलो नसतो तर लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये मिळाले असते का? शहाजी बापू यांचा टोला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात आणि या योजनेत आत्तापर्यंत कोट्यावधी महिलांनी अर्ज केले आहेत. तसेच कोट्यावधी रुपयांचा निधी महिलांच्या खात्यात वळते करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अजून सुरू आहे. तीस सप्टेंबरपर्यंत या योजनेची मुदत वाढवण्यात आली होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मुदत आणखीन वाढवली जाऊ शकते अशी चर्चा आहे. तसेच या योजनेचा तिसरा हप्ता देण्यासही सुरुवात झाली आहे. आणि यातच गुवाहाटीला गेलो नसतो तर लाडकी बहीण योजनेतून राज्यातील महिलांना महिन्याला पंधराशे रुपये मिळाले असते का, असं शिवसेना शिंदे गटाचे नेते शहाजीबापू पाटील यांनी म्हटलेलं आहे. SANGLI तील एका कार्यक्रमात जनतेला संबोधित करताना शहाजी पाटील म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी पोराच्या डोक्यावर हात ठेवून सांगावे की शिंदेसोबतच्या आमदारांना पन्नास खोके मिळाले. आम्ही पण आमच्या पोराच्या डोक्यावर हात ठेवून सांगू की आम्हाला पन्नास खोके मिळाले नाहीत. उठसूट पन्नास खोके आम्हाला मिळाले असे ओरडत आहेत, पण पन्नास खोक्यांचा आमच्यावर आरोप करणाऱ्यांना देव माफ करणार नाही, या शब्दात शहाजीबापू पाटील यांनी हल्लाबोल केला आहे.
तळागाळातल्या प्रत्येक माणसाचा प्रश्न, असंख्य उदाहरण आहेत. जी आरवर जी आर, जी आरवर जी आर आहेत. भाषणात सांगताना काय सांगून काय नाही होत. आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिन्याला मिळालं असतं का? आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर शेतकऱ्याची वीज बिलं माफ झाली असती का कायमची? आम्ही गुवाहाटीला गेलो नसतो तर दोन दोनशे कोटी जळीताचे पैसे शेतकऱ्याला मिळालं असतं का? आम्ही जर गेलो नसतो तर माझ्या मुलींना M D, M B B S, I S, S P होण्यापर्यंतचं शिक्षण सगळं मोफत करायचा निर्णय झाला असता का? अहो, निर्णय घ्यायला कमीत कमी माणूस भेटावं तर लागतो. दोन वर्षात मुख्यमंत्र्याचा चेहरा फक्त दोन वेळा बघायला मिळाला. आता मतदारसंघाला काय सांगायचं आहे, वेळ कमी आहे, मला जास्त बोलायचं नाही. मी एवढंच सांगतो मित्रांनो, शिंदे साहेब तुम्ही मुख्यमंत्री आहात, राज्याचे मालक तुम्ही आज आहात. कशाला आता वाट बघाय, काय मामलेदाराला बोलवा इथं, त्याला मोजा म्हणावून जाहीर करून टाका सुहास बाबराला आमदार. मतं बी घ्यायला नको, पेट्या बी नको, ते यंत्रणा बी नको, डळडळी तिथं दिसायला लागलं. आता काय शिल्लक राहिलंय का? कशाला दोन महिने का आम्ही ते सुहास बाया म्हणला इथं की भावी तेवढं मला म्हणू नका. मला तिथं सांगितलं, हेलिपॅडवर सांगितलं, बापू मला भावी म्हणायचं नाही तुम्ही. साडेसात हजार ते आठ हजार भावी आमदार महाराष्ट्रात हिंडत्यात.
निवडून येणार दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत. आता राहिलेलं भाविक कुठं नेमकं घालवायचं सांगता का मला? आणि दहा बारा जण मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री, दहा बारा पोस्टर आहेत. अरे उद्याचा मुख्यमंत्री ठरलेला आहे, सांगायला लागत नाही. महाराष्ट्रात जनतेने निर्णय घेतलेला आहे, फक्त मताच्या पेटीपर्यंत जायचं आहे. दिसला धनुष धनुष्यबाण का दाब बटन, दिसला धनुष्यबाण दाब button, toy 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 machine वाजणार आहे. शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत, यात मात्र कोणी शंका बाळगू नका. जे जनतेच्या मनात बसलेलं नेतृत्व आहे ते नेतृत्व परमेश्वराला सुद्धा हटवता येत नसतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.